धरा एवढा हांडा पाण्याचा.
नका सुनबाय नाही, हे नाही, कुठे गेले ती सगळी? कोण हाय का नाही घरात?
हाय हाय, घरा आवाज ते.
अगं भूक लागली मला.
कवाच्या नाही गावात मी वाट बघत बसले की.
काम असते ती माणसा माग. सुनबाई कुठे गेली?
ती पोराचा तास नाही बघ घेत. ती पोराकडे गेली.
कशाला?
तर काय माहिती मी कशाला विचारू तुला.
पण आणा भाकरी, भूका लागली.
बरे आणते.
काय केलंय जेवाय?
काय केलंय काय, चपाती आहे तर आणि मटकीची भाजी आहे.
वाढ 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 केलं. लय भूक लागली मला, मरणाची भूक लागली. पहिलं मला जेवाय वाढ.
तुम्हाला हात धुवायचा?
तुला मी बाई.
अगो बाय, पाणी तर काहीच नाही.
ऐका, नक्कीच्या लग्नाला 1700 एक नाही. मग आता
आणू का मी एखादा जाऊन?
आता कवा यायची तू आणि कवा नाही?
आता आले घेऊन पाटकीन.
बरं ते बाजारात आणलेला आहे काय जण पोरग्यान ते दिवशी जिलबी का शेव काय होतं की?
बाजारचं होय.
हो.
संपलं की.
संपलं?
हो.
आणि तुला कोण म्हणलं?
सकाळी सुनबाईला विचारलं तर संपलं म्हणले.
लगा कोणी खाल्लं गाडी एवढं?
आता आपण कशाला विचारा कोणी खाल्लं.
बरं जा बरं, पाट दिसलं पाणी घेऊन ये गड्या. लय मला भूक लागली.
आलेच लगेच.
जा लवकर, जा जा जा, जा. लवकर या हो.
होय होय.
नाही तर बस नको तिकडे, बघ गप्पा हाणत बायका संग.
नाही नाही.
आला का बाजारचं संपलं? तो का किती मोठं आणलं होतं खायला आणि कसं संपलं बाबा? घरात तर खाणारे आम्ही चौघच, लेक, सून, मीन बायको. पोरगा तर खात बी नाही आणि संपलं कसं?
आला का? हे तर डाळ आहे. हा, ह्या डब्यात बघ. अगं बाया, बाया, बाया. संपलं होय. बघ लागा सुनबाई. खायला का देवा. हाय का नाही आणा सुद्धा जीव. आणि कुणी आणले? माझ्या पोरग्याने पोटच्या गोळ्यानं.
धरा एवढा हाणा.
आलं.
अयो, आता काय झालं फुगायला?
काय ना.
मग जेवा की आता, पाणी आणलंय.
नको मला.
उशीर झाला म्हणून मग.
तू काय म्हणली?
काय?
बाजारून आणलं खायचं संपलंय होय.
मग काय झालंय?
हा.
मग काय झालं?
संपलंय होय. चल बरं मला सांग.
काय झालं आता?
ये की इकडं. हे कुठनं आलं?
आणि कुठे होतं ही?
आबाळातनं पडलं का जादून आलं?
तर मला काय माहिती कुठे ठेवलं होतं तिनं.
काय एवढा आणा जीव मेलेला आणत पांडुरंगा. आणि रोज पोरं शिकवती म्हण की मास्तरी नाही वार.
बरं घ्या भाकरी संग खाया तुम्हाला.
काय?
जिलबी आवडते की तुम्हाला खायला घ्या.
वा रे वा, एवढं पोटचं पडायला लागलं काय माझ्या, म्हण की जिलबी आवडती.
त्यो.
राहू दे, चल.
म्हण की जिलबी खा, तुम्हाला लय आवडती. अरे.
बरं चला भाकर खायला.
हा?
भाकर खाय.
भाकरी जर राहू दे, पण आधी सुनबाईने सुविचार काय लिहिलाय ती बघ.
काय लिहिलंय?
हा?
काय?
आई वडील म्हणजे आपले दैवत असतात. वा रे सुनबाय, आणि आताची पिढी घडवते सुनबाय. पांडुरंग पांडुरंग. भगवंता, चला वाडा भाकर, आम्हाला भुका लागले त्या.